मी बनवत आहे आज चुलीवरती जेवण, कारण आज आमचा संपलेला आहे गॅस. इकडं चूल पेटवायचं काम करते. तर चूल पेटवलेली आहे. हे बघा किती मस्त चूल पेटलेली आहे. ही आहे आमची चूल. आणि कसा भात बनवतात ते चुलीवरती मी आज दाखवणार आहे. आणि आणि पिहू कशी रडते बघ. तर हे भात बनवण्यासाठी मी भांडं घेतलंय. भांडं काळं होऊ नये म्हणून काय करायचं आपण जुगाड बघा. ही ओली माती आहे, तिला आपण भांड्याला अशी लावायची. असं लावलं की आपलं भांडं काळं होत नाही, म्हणजे आपलं भांडं स्वच्छ होतं, घासायला एवढी मेहनत वगैरे लागत नाही. आपण अशा तऱ्हेनं म्हणजे ज्यावेळेस चुलीवरती जेवण वगैरे बनवतोय त्यावेळेस आपण असं भांडं हे करून घ्यायचं आहे. इकडे बघा कसं संध्याकाळचं वातावरण झालेलं आहे, मस्तपैकी सूर्य मावळलेला आहे आणि आपली चूल सुद्धा इकडे पेटत आहे. हे बघा, हा तवा आहे, लोखंडीच तवा आहे. तर हा आधी सगळ्यात अगोदर तवा ठेवून घ्यायचा, कारण भांडं वगैरे आपलं हे काळं वगैरे होत नाही. आणि त्याच्यावरती हे असं झाकण ठेवायचं आणि आपण इकडं त्याला जाळ करायचा. तर चुलीवरती असं भांडं ठेवलेलं आहे भात बनवण्यासाठी. आणि इकडं आपला हा जाळ केलेला आहे. इकडे बघा जो आपला भात ठेवलेला आहे तो आता उतून जायला लागलाय, म्हणजे एक्स्ट्रा पाणी असतं ते साईडला जातं. हे बघा आवाज येतो असेल रट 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 रट. पाठीमागे इकडे मी मोह्याची भाजी सुद्धा शिजत ठेवलेली आहे. दोन्हीकडे म्हणजे इकडे पण जाळ जातो आणि इकडे पण आपला भात बनतो.
आपण जसं गॅसचा फ्लेम कमी करतो तसं आपण ही लाकडं पाठीमागे करून घ्यायची आहे, त्याच्यामुळे पाणी जास्त काय बाहेर चिकट वगैरे होऊ शकत नाही. इकडे हा जाळ वगैरे विजलेला आहे आणि आपला भात पण रेडी आहे. तुम्हाला दाखवते भात. हे बघा, भात असा मस्तपैकी शिजलेला आहे. तर तो भात आता मी उतरून साईडला ठेवते. आणि पिहू सुद्धा रडते, पिहूला काय इकडे गमत नाही आहे. तुम्हाला आवाज यायलाच लागलेला आहे. भाजी आता ही मुळ्याची भाजी शिजायला ठेवलेली आहे. हा, चला आपण जाऊ आतमध्ये.